सचिन मुरगुटे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये.
संभाजी संभाजी देवकर छत्रपती संभाजीनगर हात वरती करा आणि
तुरुंग अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये कुस्तीची सुरुवात.
महेश फुलमाळी अहिल्यानगर.
सत्तावन्न किलो गादी विभाग आणि शहाऐंशी किलो गादी विभाग. आजच्या सकाळच्या सत्रामध्ये सेमी फायनल नंतर रिपेचेच्या लढती लगेच होणार आहे, नोंद घ्या. सत्तावन्न किलो गादी, शहाऐंशी किलो गादी विभाग सेमी फायनल सकाळच्या सत्रात होणार आणि त्यानंतर रिपेचेच्या लढती सुद्धा आजच्या सकाळच्या सत्रात होणार आहे, नोंद घ्या.
प्रदीप गोरे लातूर लाल कास्टोमध्ये तयार. वैभव तांगडे पुणे जिल्हा निळा कास्टोमध्ये तयार.
चालू कुस्तीनंतर पैलवान दिग्विजय पाटील कोल्हापूर लालपट्टी विरुद्ध पारस बेडकर अहिल्यानगर निळीपट्टीमध्ये तयार आहे. सत्तावन्न किलो माथ्या आखाडा क्रमांक दोन वरती.
चाल चालू कुस्तीनंतर माथी आखाडा क्रमांक एक वरती सुनील जाधव सोलापूर लाल पट्टी, हर्षवर्धन बोर्ड जालना निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचंय माथी आखाडा क्रमांक एक वरती चालू कुस्तीनंतर.
संपलेल्या कुस्तीमध्ये गोरख कोळेकर सातारा विजय. सुशांत चौधरी ठाणे ग्रामीण red costume, Vinayak Bhoir Kalyan blue costume. Sushant Vinayak सत्तावन्न किलोची पुढील कुस्ती अर्जुन यादव अमरावती रेड कास्ट्यूम, रोहित पाटील कोल्हापूर शहर ब्ल्यू कास्ट्यूम.
बाउन्सर इन्चार्ज इकडे या. चार बाउन्सर घेऊन या इकडे.
सुनील जाधव लाल पट्टीमध्ये माथ्याकडे क्रमांक एक वरती हजर राहायचंय. हर्षवर्धन बोर्ड निळ्या पट्टीमध्ये माथ्याकडे क्रमांक एक वरती हजर राहायचं.
संपलेल्या कुस्ती.